और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कुटुंबातील सदस्य वारीला गेले असल्याचा फायदा घेत घरफोडी केल्याची घटना अंबरनाथ शहरातील पालेगावात घडली आहे. पालेगावात राहणारे दिगंबर म्हात्रे हे कुटुंबासह वारीला गेले असताना घरात कोणी नसल्याचा फायदा घेत मध्यरात्री एक चोरटा म्हात्रे यांच्या घराचं कुलूप तोडून आत शिरला. त्यानंतर त्याने घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरली आणि दार उघडून त्याने आरामात कपडे बदलत तिथून पोबारा केला. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मात्र या प्रकरणी अजूनही शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल न केल्याचा आरोप म्हात्रे कुटुंबाने केलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.